परंतु प्रत्येक वेळेला दरवर्षी काही ना काहीतरी अनेक गोष्टी घडतात. हे थांबलं पाहिजे. हे केव्हा थांबेल की कठोर कारवाई होईल त्या नराधमांना, तरच ह्या गोष्टी होतील. कितीही प्रयत्न करा तुम्ही, ते शक्य नाही. फक्त माझा बाप्पा गणराया आहे, दरवर्षी माझ्या घरामध्ये येतो, तुला साकडं घालतो कसं ते ऐका. तुझ्या लेकींची व्यथा गणराया कित्येक वेळा मांडलेली आहे. ह्या नराधमांची अक्कल खरंच देवा सांडलेली आहे. अरे या पापी नराधमांची अक्कल खरंच का देवा सांडलेली आहे. अरे पाप पुण्याची ही गणती देवा, अरे या नराधमाने ओलांडली आहे. म्हणून त्या माझ्या बाप्पाला काय सांगणं लक्ष असू द्या, चांगला विषय आहे तो. माय मावल्या माझ्या आहेत गोवा, लक्ष असू द्या, विषय काय आणलाय तो. निंबाळकर नमस्कार. रोज होतय अत्याचार, हे गणदेवा बलात्कार, रोज होतय अत्याचार. हे गणदेवा बलात्कार, हा भक्त सांगतोय गणा तू येण्याआधी. हा भक्त सांगतोय गणा तू येण्याआधी. पण माझ्या बहिणीना, ह्या माझ्या बहिणीना सांग न्याय देवा मिळणार कधी. देवा कशी सेवा करू? ह्या माझ्या बहिणीना, ह्या दोन बहिणीना सांग न्याय देवा मिळणार कधी. रोज होतय अत्याचार गणदेवा बलात्कार, रोज होतय अत्याचार गणदेवा बलात्कार. फक्त सांगतोय गणा तू येण्याआधी. माझ्या बहिणीना, माझ्या बहिणीना सांग न्याय देवा मिळणार कधी. माझ्या बहिणीना, माझ्या बहिणीना सांग न्याय देवा मिळणार कधी. माझ्या बहिणीना रोज होतय अत्याचार गणदेवा बलात्कार, रोज होतय अत्याचार गणदेवा बलात्कार. फक्त सांगतोय गणा तू येण्याआधी. माझ्या करता करविता तूच देवा, दुखलंय आमचं मन, सांग कसा साजरा करू गण गौरीचा हा सण. त्या दोघे माझ्या बहिणींचं अपहरण झालं. एक माझी ताई अंकिता म्हात्रे, आमच्या जवळची, तुझी सेवा करताना घरी कुटुंबामध्ये त्रास झाला, आसरा घेतला मंदिराचा, शेवटी पुजारी भ्रष्ट झाले. दुसरी माझी ताई यशस्वी शिंदे, तिचे जेवढे हाल केले आजही सांगण्यासारखे नाहीये. म्हणून बाप्पा, हे संकट प्रत्येक वेळी आपल्यावरती येतोय. गेल्या वर्षी दापोलीमधली घटना घडली, ह्या वर्षी त्याच गोष्टी, आणि आजही आज एक गोष्ट माझ्या कानावरती आली, पण तो विषय मी काढणार नाही. म्हणून बाप्पा, हा सण साजरा करते वेळी आपण कसा करायचा, आम्ही कसा करायचा, आम्ही दुःखामध्ये आहोत. म्हणून काय म्हणतो ऐका. करता करविता तूच देवा, दुखलंय आमचं मन, सांग कसा साजरा करू गण गौरीचा हा सण.
सांग कसा साजरा करू गौरीचा सण, सांग कसा साजरा करू गणगौरीचा सण.
हा पावत नाही आज गणेशा दुःखाचा तो क्षण, पावत नाही आज गणेशा दुःखाचा तो क्षण. अंकिता ताईना ठार मारलं देवाच्या पुजाऱ्यानं.
अंकिता ताईना ठार मारलं देवाच्या पुजाऱ्यानं, अंकिता ताईना ठार मारलं देवाच्या पुजाऱ्यानं.
गोष्ट सोपी नाही साधी, अत्याचार मंदिरामध्ये. गोष्ट सोपी नाही साधी, अत्याचार मंदिरामध्ये. असं रोज घडतंय जीवनामध्ये. माझ्या बहिणीना, माझ्या बहिणीना सांग न्याय देवा मिळणार कधी. माझ्या बहिणीना, माझ्या बहिणीना सांग न्याय देवा मिळणार कधी.
माझ्या बहिणीला, माझ्या बहिणीला सांग न्याय देवा मिळणार कधी? माझ्या बहिणीला, माझ्या बहिणीला सांग न्याय देवा मिळणार कधी?
रोज होतय अत्याचार गणदेवा बलात्कार, रोज होतय अत्याचार गणदेवा बलात्कार, फक्त सांगतोय गणा तू येण्याआधी.
माझ्या बहिणीला, माझ्या बहिणीला सांग न्याय देवा मिळणार कधी? माझ्या बहिणीला, माझ्या बहिणीला सांग न्याय देवा मिळणार कधी? माझ्या बहिणीला, माझ्या बहिणीला सांग न्याय देवा मिळणार कधी?
अरे माझ्या बहिणीना, या माझ्या बहिणीना सांग न्याय देवा मिळणार कधी?